तुम्ही केलेल्या मतदानामुळे एक सर्वसामान्य माणूस आमदार होऊ शकला आणि तालुक्यात काम करू शकला, केवळ तुमच्यामुळे. त्यामुळे तुमचे सगळ्यांचे मी आभारी आहे. आता माझा थोडासा मी परिचय देते. 2005ला दादा तालुक्यात आले. 2005 ते 2025 म्हणजे 94ला माझं लग्न झालं आणि 2005पर्यंत आमचा प्रपंच झाला, म्हणजे दादांबरोबरचा. त्याच्यानंतर 2005 ते 2024 म्हणजे जवळजवळ 21 वर्ष, ते पहिले 11 वर्ष, 11 वर्ष माझा प्रपंच दादांबरोबर, नंतरचे 21 वर्ष दादा तालुक्यात, मग फक्त माझाच प्रपंच आणि इथं तालुक्याचा प्रपंच दादांचा. म्हणजे आता मी काय बोलले तुम्हाला सगळ्यांना समजलं असेलच की आता दादा 21 वर्ष ह्या तालुक्यात काम करतात. पहिल्या टप्प्यात जेव्हा दादा आले तेव्हा आमदार नव्हते, पण थोडे थोडे त्यांनी आपले उपक्रम राबवायला सुरुवात केले. त्याच्यामध्ये पहिला होता तो सामुदायिक विवाह सोहळा. तर आता मला सांगा बरं, आपल्या इथे सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आपल्या इथे कोणी म्हणजे झालं का? तुझा झाला? हां, असं प्रत्येक गावांमध्ये मी विचारते कारण का तर मला कळलं पाहिजे. आणि दुसरा जो झाला, दुसरा टप्पा होता तो दादांच्या आमदारकीचा होता, जो मायबाप जनतेने त्यांना निवडून दिलं आणि दादा आमदार म्हणून तालुक्यात काम करू लागले. पहिले मला वाटतं एखादं वर्ष आमदारकी काय असते, प्रशासन काय असतं, कशा पद्धतीने कामं करायची असतात, म्हणजे आमदारकीच्या लेवलची ती शिकण्यात गेला. नंतरची जी 4 वर्ष होती मग मात्र दादांनी जो सपाटा लावला तर सगळ्या रस्त्यांची कायापालट केली. आपला अष्टविनायक महामार्ग झाला, बेल्हा जेजुरी झाला आणि असे बरेच उपक्रम. आपल्या बिबट्या सफारीचं म्हणजे दादांनी तालुका पर्यटन करून आणला आणि बिबट्या सफारी झालं. आता शिवाजी महाराजांचं गोदरे इथं जे स्मारक होते, खूप अभिमानाची गोष्ट आहे सगळ्यांसाठी. म्हणजे आपल्या पश्चिम पट्ट्यात ते होते, म्हणजे पश्चिम पट्ट्यातल्या लोकांसाठी आणि आपल्या पूर्व पट्ट्यातल्या लोकांसाठी पर्यटन झाला म्हणजे कसं रोजगार उपलब्ध होणार, आपला तालुकासुद्धा नावारूपाला येणार, कारण आपल्या तालुक्यामध्ये अनेक प्रेक्षणीय स्थळं आहेत जे टुरिझम वाढणार. कारण मी त्या दिवशी ओझरला पण गेले तर तिथे सुद्धा ह्या चर्चा होत्या की तो रस्त्यामुळे काय झालं की भरपूर टुरिस्ट असे यायला लागले, भाविकांची गर्दी व्हायला लागले आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा आपला दाऱ्या घाट झालं, नाणे घाट झालं, ही अशी प्रेक्षणीय स्थळं लोक येऊन बघायला लागली. आता तिसरा टप्पा जो आहे तो दादांनी हे मोठे मोठे उपक्रम जे आता त्यांच्या बड्डेला त्यांनी वाढदिवसाला जे म्हटलं की आपल्याकडे एक हॉस्पिटल झालं पाहिजे, बिबट सफारी झाली पाहिजे पर्यटनाच्या दृष्टीने बरं का हे सगळं. परत गोद्रे येथे स्मारक उभं राहिलं पाहिजे. आता हे फक्त घोषणा झाल्या, त्याची सुरुवात पण झालेली आहे. आता काय दादा आमदार नाही आहेत, पण ते काय थांबले नाहीत, कारण गेल्या वेळेस आमदारकी झाल्यानंतर परत 5 वर्षात आता आपल्याकडे आमदारकी नाही आहे, पण तरी ते थांबले नाहीत, खचले नाहीत. त्यांनी आपली त्यांची कामं सुरू केली आणि स्वनिधीतून चालू केलीत, कारण आता काही तसं शासनाचं काही आपल्याकडे पावर राहिलेली नाही आहे, पण माणूस शांत बसलेला नाही आहे. तर आता हे मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत, आपल्याला ते पूर्ण करायचे आहेत, कारण हे नुसतं दादांचं स्वप्न नाही, आपल्या तालुक्याच्या जनतेचं स्वप्न आहे. कारण का तर तालुका नावारूपाला येणार आहे आणि त्याचा सगळा फायदा आपल्या तालुक्यातल्या लोकांनाच होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सावरगाव येथे जे पाण्याचा जो प्रश्न आहे, तर दादा त्याच्यासाठी आता मंत्रालयामध्ये गेले होते. आता आमदारकी झाल्यावर आपण हा पाण्याचा प्रश्न सुद्धा सोडवणार आहे. आणि हे नुसतं आव्हान नसतं किंवा दादा आहे ना एखादी गोष्ट बोलत नाही, ती करून दाखवतात, तेवढे ते जिद्दी आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माहिती आहे म्हणजे तुम्ही सगळ्यांनी सांगायचंय की खरोखर दादांची कामं तालुक्यात आहेत का नाहीत. बस तुमच्या तोंडून मला ऐकायचं, कारण ना जर कामं नसतील आणि आपण उगीचच यायचं आणि काहीतरी बोलायचं ह्या गोष्टीला अर्थ नाही. तर तुम्ही सगळ्यांनी बोललं पाहिजे, कामं आहेत का? तुम्ही दादांच्या वतीने समाधानी आहात का त्यांच्या कामांवर? तुम्हाला विश्वास आहे का इथून पुढच्या 5 वर्षात पण ती अशीच कामं झपाट्यानं होणार आहेत की तालुका झटकन पुढे निघून जाणार आहे? वाटतं की नाही तुम्हाला? तर आता सगळ्या महिलांनी आपल्या भावाच्या पाठीमागे खंबीरपणाने एक साथीने उभं राहायचे आणि त्यांना पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून द्यायचे. कारण दादांबद्दल बोलायचं जर म्हटलं तर हे बघा, आमचा त्याग आहे, त्याच्यात वादच नाहीये. पण आता ते त्यागाबद्दल मला बोलायचं जास्त का नाहीये, कारण का आता पुढे खूप मोठं आव्हान आहे आणि ते आव्हान आता पूर्ण करायचं. कारण नुसतं सहानुभूतीने त्याग त्याग करत बसलं तर काहीही होणार नाही. त्याच्यासाठी तुमची भक्कम साथ आम्हाला पाहिजे आणि ती तुम्ही मला देणार आहे. आम्हाला दादांच्या माझ्या मागे आपण तुम्ही खंबीरपणे उभे राहणार आहे ह्याची मला शाश्वती आहे, मला खात्री आहे, विश्वास आहे. देणार ना? परत एकदा दादांना बहुसंख्य मताने निवडून देऊन दादांना मंत्रीपद, ह्या जुन्नर तालुक्यात अजून मंत्रीपद आलेलं नाहीये बरं का, आपल्याला दादांना मंत्री बनवायचं आहे. तुम्हाला आवडेल ना? आनंद होईल की नाही आपल्याला मंत्रीपद मिळालं तर? आता महिलांच्या वतीने आता हा जो कार्यक्रम आहे, ह्याच्या आधी पण कधी मला आठवत नाही, पण 14 नंबरला मला 5-6 वर्षापूर्वी एक दादांचा वाढदिवस आपण साजरा केला, त्याच्यामध्ये 3 दिवस कार्यक्रम चालले होते. पण आता आपण काय केलंय, जिल्हा परिषद गट वाईज हे कार्यक्रम चालू केले ते दादांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून. आणि मी पण इथे नसल्यामुळे मला कधी असं महिलांचे कार्यक्रम घेता आले नाही. आता एकटा पुरुष माणूस काय काय करणार, तालुक्यातली कामं करणार का महिलांच्या करमणुकीसाठी काही हे बघणार. तरी पण त्यातल्या त्यात मला वाटतं थोडे होम मिनिस्टरचे वगैरे असे कार्यक्रम आपण घेतलेले आहेत, पण फार कमी प्रमाणात महिलांसाठी घेतले. पण आत्ता जो हा कार्यक्रम आहे ना, हा केवळ नवरात्रीमध्ये त्यांचं वाढदिवसाच्या निमित्त तुम्हाला एक करमणूक, तुमचा एक विरंगुळा व्हावा. दिवसभर महिला शेतांमध्ये कामं करतात, घरात कामं करतात, त्यानिमित्ताने कसं होतं, तुम्ही सगळे एकमेकींना मैत्रिणी भेटतात, आपले ओळखी पण. आता हा जिल्हा परिषद गट आहे म्हटल्यावर तुमचे काही नातेवाईक पण आले असतील, काही तुमच्या मैत्रिणी असतील, त्यानिमित्ताने भेटणं होतं, थोड्या गप्पा होतात, थोडा विरंगुळा होतो. तर तुम्हाला सगळ्या आजचा कितवा चौथा दिवस आहे नवरात्रीचा, तर तुम्हाला सगळ्यांना, ह्या सगळ्या आदिशक्ती इथे बसल्यात माझ्या सकट सगळ्यांना आपल्या नवरात्रीच्या शुभेच्छा. आपले किल्ले शिवनेरीचे शिलेदार, आपले आमदार श्री शरददादा सोनवणे, आमचं सोनवणे कुटुंबीय आणि आपल्या जुन्नर तालुक्याच्या वतीने मी सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा देते. आणि आता आपण हे लकी ड्रॉ आता सुरू करणार आहे आणि सगळ्यांनी त्या गोष्टींचा आनंद घ्यावा. इथे आपले वाघमारे दादा पण आहेत की तुम्हाला माझ्या आधी इथं गाणी झालीच असतील, तुम्हाला आवडलीच असतील, गाणी सगळ्यांनाच आवडतात. तर आता आपण थोडं गाण्यांचा पण आनंद घेऊया आणि लकी ड्रॉ सुरुवात करूया. धन्यवाद, तुम्ही हे सगळं माझं मनोगत ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद परत एकदा.